घेऊया. सर नमस्कार. आज 12वीचा प्रथमच पेपर आहे आणि पहिलाच पेपर म्हणजे इंग्रजीचा आहे आणि विद्यार्थ्यांची आपण चेकिंग करतात आणि चेकिंग करून आपण विद्यार्थ्यांना आत केंद्रात सोडतात. काय सांगा?
नमस्कार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय दिलीप स्वामी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कॉपीमुक्त अभियानाची एक कमिटी बनवलेली आहे, ज्यामध्ये पोलीस अधीक्षक, शिक्षण अधिकारी, RTO यासारखे सर्व पदाधिकारी आहे. आणि चालू वर्षी या ठिकाणी इनडोअर आणि आउटडोअर अशा पद्धतीने CCTV कॅमेराची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आणि अतिशय कडेकोट बंदोबस्तामध्ये कुठेही गैरप्रकार होणार नाही अशा पद्धतीने या ठिकाणी केंद्राचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आत्ताच आपण बघितलं की विद्यार्थ्याची पूर्ण चेकिंग करून या ठिकाणी आतमध्ये प्रवेश दिला जात आहे. कुठलाही गैरप्रकार या ठिकाणी होणार नाही अशा प्रकारची पूर्ण व्यवस्था ही या ठिकाणी केलेली आहे. आदरणीय शिक्षणाधिकारी महोदयांनी ज्या पद्धतीचे बोर्डाने या ठिकाणी नियम घालून दिलेले आहे त्या नियमानुसार एखादा जर गैरप्रकार झाला तर त्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल, याबाबतच्या सर्व सूचना या विद्यार्थ्यांना आणि पालकांना या ठिकाणी दिलेल्या आहे. आणि या निमित्ताने 12वीच्या विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचंही काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की 10वीची आणि 12वीची परीक्षा म्हणजे संपूर्ण काही नसतं. या ठिकाणी 10वीच्या परीक्षेवर कुठलंही काही अवलंबून नसतं, त्यामुळे आपण आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जा अशा प्रकारचा त्यांचं आत्मबल वाढवण्याचं काम देखील आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि अतिशय सुरळीतरित्या या ठिकाणी या परीक्षा चालू राहतील अशा प्रकारची अपेक्षा आहे.
नक्कीच.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.